ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ऐतिहासिक ओळख असणाऱ्या चांदवड शहरानं धार्मिक उत्सवाची परंपरा कायम ठेवत लोकसंस्कृती जोपासली आहे. आखाडी उत्सवाच्या निमित्तानं शहर आणि परिसरामध्ये सर्व लोक एकत्र येत असतात. चांदवड शहरामध्ये वरचे गाव, श्रीराम रोड आणि गाडगेबाबा चौक इथे वैशाख महिन्यामध्ये देवी उत्सवाचे आखाडी आयोजन होत असते. यावर्षी शहरामधील सोमवार पेठेमधील श्री पगडी गणेश मित्रमंडळाच्या वतीने तब्बल 80 वर्षांनंतर इथे आखाडी उत्सवाचं आयोजन करण्यात आल्यानं उत्साहाचं वातावरण आहे. आखाडी उत्सवाच्या निमित्तानं सोमवार पेठेमधील पगडी गणेश मंदिराच्या जवळ भव्य मंडप आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. उत्सवाचा आनंद घेण्यासाठी बालगोपाळांसह महिला पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आखाडी उत्सवामध्ये पसंतीचे सोंग मिळावं म्हणून उत्सव समितीच्या वतीनं लिलाव पद्धतीचा अवलंब करण्यात येतो. जास्तीत जास्त बोली बोलणाऱ्यांना सोंगे नाचवण्याचा मान मिळतो. मानाच्या देवी आणि म्हसोबाच्या सोंगांचा लिलाव होत नाही. श्री पगडी गणेश, कुलस्वामिनी रेणुका माता, भगवान चंद्रेश्वर आदींसह सर्वच देवी देवतांना साकडं घालून गुरुवारी 15 मे पासून उत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आलाय. 15 ते 20 मे या कालावधीमध्ये 5 दिवस उत्सव साजरा करण्यात आलाय. या दरम्यान पहिल्या दिवशी श्री गणपती आणि शारदा देवी यांच्या नृत्यानं आखाडी महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. सुमारे 1.5 ते 2 महिने अगोदर या उत्सवाची तयारी सुरू होते. त्यामध्ये प्रामुख्यानं आपण घेतलेल्या सोंगांचा आकर्षक मुखवटा तयार करून घेणं, तसेच पारंपरिक वस्त्र, रंगरंगोटी सजावट, तसेच यावेळी मुखवट्यांना मनमोहक अशी विद्युत रोषणाई देखील केली जाते. हे सर्व करत असताना धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीनं हे विधी केले जातात.
या उत्सवामध्ये देवी मातेच्या सोंगांचा मान सुनील बागुल तर म्हसोबाचा मान संजय व्यवहारे यांच्याकडे आहे. तसेच श्री गणपती शारदा, भीम बकासूर, वीरभद्र, कच्छ मच्छ, कासव, महादेव पार्वती, एकादशी, इंद्रजीत, रावण, वेताळ, नरसिंह, बाली सुग्रीव, वीर अभिमन्यू, खंडेराव महाराज यांची सोंगे नाचवण्यात आली आहेत. तर या उत्सवाचे प्रमुख आकर्षण असलेल्या देवी आणि म्हसोबा यांची सोंगे आज रोजी पहाटे निघाली आहेत. देवी मातेची मिरवणूक काढून या उत्सवाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पगडी गणेश मित्रमंडळ आणि राघोबा दादा मित्रमंडळ या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला आहे. पंच कमिटीमध्ये भिका शेठ कोकणे तसेच सुनील तात्या कवाडे, राजाभाऊ संकलेचा, सुनील डुंगरवाल, विशाल ललवानी, रमेश नाना जाधव, अमर बडोदे, सुनील कोकणे, गणेश शेळके, राजू घोडके, रवी बोटवे तसेच राजू पंडित, रवी खरटे, सुनील बागुल, सागर बोडके, उमेश सोनवणे, सुरेश बागुल, शांताराम बोराडे या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेऊन पाचही दिवसांचा आखाडीचा कार्यक्रम हा यशस्वी केला.
आज चांदवड या ठिकाणी जी आखाडी चालू झालेली आहे, ही किती दिवसापूर्वी झालेली होती?
ही तब्बल 80 वर्षानंतर प्रथम आम्ही मंडळाच्या माध्यमातून श्री पगडी गणेश मित्रमंडळ व सोमवार पेठ रहिवासी यांच्या संकल्पनेतून आम्ही हा उत्सव परत साजरा करीत आहोत आणि ही परंपरा आम्ही आता कायम ठेवणार आहे.
आज किती सोंगांचे हे आहे?
आज 15 सोंग आहे सर्व.
कोणकोणते आहेत?
आज गणपती, वीरभद्र, कच्छ मच्छ, एकादशी, तुमचे कासव,
महादेव पार्वती,
महादेव पार्वती, इंद्रजीत, रावण, भीम बकासूर.
देवी म्हसोबा.
या आखाडीचं नेमकं महत्त्व काय?
याकडे म्हणजे असं का देवदेवतांचं हे नाचवलं जातात देवदेवता आणि त्यांना आमंत्रित करून आणि मग हा उत्सव साजरा केला जातो.
पण आखाडी उत्सवाचे पंच म्हणून काम करत आहात आपण, या आखाडी उत्सवाच्या संदर्भात काय सांगाल?
आखाडीमध्ये सर्वांना व्यवस्थित व्यवस्था करून देणे, सगळी गर्दी नियंत्रणात ठेवून सोंग व्यवस्थित टाईमशीर काढून सगळे एक प्रत्येक सोंगाला व्यवस्थित मार्गदर्शन करून आणि व्यवस्थित मिरवणूक काढून देतो आम्ही.
अजून बाकीचं काय सांगाल? उत्सवाच्या संदर्भात काय सांगाल?
या उत्सवामुळे एक समाजामध्ये आनंदाचा उत्साह निर्माण झालेला आहे. पूर्ण गावातले गाव आखाडी असल्यामुळे पूर्ण गावातले लोक इथं खूपच हजर झालेले आहे आणि एक वेगळा आनंद इथं आपल्याला बघायला मिळतोय.
आज चांदवड या ठिकाणी जो आखाडी उत्सव चालू झालेला आहे सोमवार पेठेत, आपण याच्या संदर्भात काय सांगाल?
एक नवीन प्रथा, नवीन मुलांना हे माहिती पडलं पाहिजे का सोंग कसं असतं, पण नवीन पद्धत मुलांना माहीत नाही आहे, का नवीन जनरेशनला माहीत नाही. ती प्रथा परत चालू केली नंतर सगळ्यांना माहीत पडलं. आणि आमच्या सोमवार पेठमध्ये आजपर्यंत कोणताही सोंग म्हणजे गणपतीचा असो, याचा असो, कोणी घेतलेलं नव्हतं, पण पहिल्यांदाच हे प्रथा चालू झाल्यामुळं घेतलं, चालू केली ही प्रथा.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.